नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि खाद्य संघटना या माझ्या कुकिंग चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी बनवलेत 1 वाटी चणा डाळपासून कुरकुरीत असे पकोडे. तर चला रेसिपी सुरू करूया. 1 वाटी चणा डाळ मी 3 तास भिजवून घेतली आहे. छान भिजली आहे डाळ. आता आपण ही मिक्सरला वाटून घेऊयात. 2 हिरव्या मिरच्या, तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. थोडंसं जाडसर असं वाटण करायचं आहे आपल्याला. तुम्ही इथे पाहू शकता, खूप बारीक नाही वाटायचं आहे. जाडसर वाटल्याने कुरकुरीत होतात पकोडे. कांदा घालूया, कोथिंबीर घालूया, पाव चमचा हळद, लाल तिखट घालते, तुमच्या आवडीनुसार तिखट घाला, धनेपूड, थोडंसं जिरं, तुम्ही ओवा देखील घालू शकता, चवीनुसार मीठ. आता हे छान एकत्र करूया. एकजीव करून घ्यायचे आपल्याला छान, पाणी घालायचं नाही आहे. अशा पद्धतीने एकत्र करायचं आहे. आता आपण हे तळून घेऊयात. कढई ठेवते मी तापायला. तेल घालूयात. मध्यम गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. अशा रीतीने सोनेरी रंगापर्यंत तळून घ्यायचे आहेत. झटपट नाश्त्याला काय बनवावं हे सुचत नसेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप कुरकुरीत होतात. जर तुम्ही खाद्य संघटना या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.